Hingoli जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी आज उमरा व शिरडशहापूर येथील जिल्हा परिषद शाळा व प्राथमिक आरोग्य केंद्राला अचानक भेट देत वस्तुस्थितीचा आढावा घेतला. शाळेच्या भेटीदरम्यान प्रभारी केंद्र प्रमुख मुख्याध्यापक शेषराव बांगर आणि शिक्षिका विनापरवानगी गैरहजर असल्यामुळे त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी आज शिक्षणाधिकारी प्रशांत दिग्रसकर यांना दिले. जिल्हाधिकारी गुप्ता यांनी आज उमरा येथील जिल्हा परिषदेच्या शाळेला भेट दिली असता त्यांना शिक्षिका श्रीमती अंबरबडे या विनापरवानगी गैरहजर असल्याचं आढळून आलं. तर दुसऱ्या शिक्षिका श्रीमती भोसले यांच्या अध्यापनातील कार्यक्षमता समाधानकारक नसल्याचं जिल्हाधिकारी गुप्ता यांनी शाळेतील अभिप्राय नोंदवहीत नोंद केली. इयत्ता पहिली व दुसरीच्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासातली प्रगती अत्यंत कमी असल्यामुळे शिक्षिका श्रीमती अंबरबडे आणि श्रीमती भोसले यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश शिक्षणाधिकारी प्रशांत दिग्रसकर यांना दिले. तसेच जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी शिरडशहापूर येथील प्राथमिक कन्या शाळेला भेट दिली. येथील एक शिक्षिका या गैरहजर असल्याचं आढळून आलं. तर शाळेत उपस्थित असलेल्या शिक्षिका श्रीमती ढोकाडे यांनी जिल्हाधिकारी गुप्ता यांच्या समक्ष संबंधित शिक्षिका यांनी पूर्वीच लिहिलेल्या विना दिनांक रजा अर्जाची नोंद घेतली. त्यामुळे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी शिक्षण विभागातील या बाबीबद्दल खेद व्यक्त केला. अशा कामचुकार शिक्षकांविरोधात प्रशासकीय कारवाई करण्याचे निर्देश दिले. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी परिस्थितीचा आढावा घेत कारवाई करण्याचे आदेश दिले. तर शाळेची दुरावस्था, शिक्षकांना निर्माण होत असलेल्या अडीअडचणी, गावातील लोकप्रतिनिधी करत असलेले दुर्लक्ष यामुळे शालेय विद्यार्थ्यांना तथा इथे शिकवत असलेल्या शिक्षकांना होणारा त्रास याकडे मात्र जिल्हाधिकारी कधी लक्ष देणार याबद्दलही चर्चेला उधाण आलं. तसेच विनापरवानगी गैरहजर शिक्षकांचे एक दिवसाचं वेतन कापण्याचे आदेश दिले. इयत्ता पहिली आणि तिसरीच्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता जेमतेम असल्याचं त्यांच्या तपासणी अंती निदर्शनास आलं. त्यांना पायाभूत शैक्षणिक बाबीही येत नसल्याची जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी अभिप्राय नोंदवहीत नोंद केले. त्याशिवाय येथील शाळेत मानधन तत्वावर कार्यरत शिक्षिका पूनम स्वामी यांचाही समाधानकारक अभ्यास नसल्याचं जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आलं. त्यामुळे त्यांनाही यापुढे कंत्राटी तत्वावर कायम न ठेवण्याच्या सूचना शिक्षणाधिकारी दिग्रसकर यांनी केल्या. उमरा व शिरडशहापूर येथील शाळा भेटीदरम्यान जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांना विद्यार्थ्यांचं अध्ययन फार कमी असल्याचं तसेच गैरहजर शिक्षकांविरुद्ध योग्य ती कारवाई करण्याचे आदेश जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी शिक्षणाधिकारी प्रशांत दिग्रसकर यांना दिले. या दौऱ्यात जिल्हाधिकाऱ्यांनी शिरडशहापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची पाहणी केली. तेथील सेवांची स्थिती, रुग्णसंख्या आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांची उपस्थिती यांची चौकशी करण्यात आली. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रातील प्र-, प्रसूतीचं प्रमाण वाढवावं, कुटुंब कल्याण शस्त्रक्रियेची शिबिर आयोजित करावीत, बाह्य रुग्ण विभागातील रुग्णांना औषधीचा पुरवठा व्यवस्थित करावा, तसेच औषधांच्या ई औषधी पोर्टलवर व्यवस्थित नोंद-, नोंदी ठेवाव्यात, परिसरातील नागरिकांना आरोग्य केंद्रात उपलब्ध असलेल्या चाचण्यांचा पुरेपूर लाभ घ्यावा, स्वच्छता ठेवावी, सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे एक वैद्यकीय अधिकारी मुख्यालयी राहील याची दक्षता घ्यावी, तसेच कोणती तक्रार येणार नाही याची दक्षता घ्यावी असा सूचना जिल्हाधिकारी गुप्ता यांनी यावेळी केल्या. शासकीय सेवकांनी जबाबदारीने काम करावं, अन्यथा कडक कारवाईला सामोरं जावं लागेल असा स्पष्ट इशारा जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी दिला.